नमस्कार, मी tushar kohale. मूड महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण गडचिरोली लोकसभा मतदारसंघातील स्थानिक नेते आणि मतदारांचा काय मूड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला या कार्यक्रमासाठी जे मान्यवर लाभले त्यांचा आपण परिचय करून घेऊया. राष्ट्रवादीकडनं या कार्यक्रमासाठी जे पाहुणे आलेले आहे या क्षेत्राचे राजे धर्माबाबा आत्राम माजी मंत्री आहे आणि राष्ट्रवादीचे ते प्रदेश अध्यक्ष देखील आहे, प्रदेश उपाध्यक्ष आहे. आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाकडनं प्रकाश गेडाम आलेले आहे. भारतीय जनता पक्षाची जी आद-, आदिवासी विंग आहे त्याचे ते इथले जिल्हा अध्यक्ष आहे. या व्यतिरिक्त जर का शिवसेनेचे स्थानिक नेते अनंत बेलवार आहे, सोबतच आदिवासी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष जुलेख शेख या सर्व मान्यवरांचं इथे स्वागत करतो. सोबतच स्थानिक मतदार देखील आहे. या मतदारसंघावर भाजपची सत्ता आहे, अशोक नेते हे इथले खासदार आहे. त्यामुळे सुरुवात आपण भारतीय जनता पक्षाकडनं करूया की मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघासाठी काय विकासाची कामं केली. सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं.
जय महाराष्ट्र या चॅनलचं सर्वप्रथम चांगला कार्यक्रम घेतल्याबद्दल मी अभिनंदन करतो. मित्रांनो, दोन हजार चौदाला देशातल्या सगळ्या लोकांनी, मतदारांनी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीला भरभरून मतदान केलं. आमचे अशोकभाऊ नेते हे प्रचंड मताने दोन लाख छप्पन हजार मतांनी निवडून आले. त्यानंतर <clears throat> साडेचार पावणे पाच वर्षाचा कालावधी झाला. सर्वात पहिले म्हणजे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये साडेबारा हजार करोड रुपये नॅशनल हायवेसाठी त्यांनी मंजूर केलं. जे काम तेलंगणा आणि Maharashtra ला जोडणारा जो पुलिया होता त्याला उर्वरित पैसे देणं, त्याचं उद्घाटन हे पण केलं. सदतीस वर्षापासून चेन्ना प्रकल्प जे मुलचेरा तालुक्यात असतो ते सदतीस वर्षापासून ते पर्यावरणाच्या मान्यतेसाठी पडलं होतं, त्याची मान्यता मिळवून देण्यासाठी चांगलं काम केलं. <clears throat> कचारगडची यात्रा या देशा या भागामध्ये आदिवासी बहुल भाग असल्यामुळे बाकीचे लोक तर आहेतच, ओबीसी वगैरे सगळे, पण जनजाती आदिवासीचे पण लोक आहेत. आत्ता नुकतंच कचारगडच्या तीर्थक्षेत्राला जिथं हे होते त्याला एचा दर्जा मिळाला आणि भरपूर पैसे पण मिळणार आहेत. आणि भारतीय संविधानाच्या आठव्या सूचीमध्ये गोंडी या भाषेला त्याच्यात ॲड करण्याचा पण प्रयत्न चालू आहे. त्याचप्रमाणे रेल्वेचा मोठा प्रश्न होता, गेल्या अनेक वर्षापासून रेल्वेचा प्रश्न होता, पण यावेळी आल्यानंतर खासदार अशोक नेते साहेबांनी सेंटरचा एक हिस्सा होता आणि स्टेटचा पण हिस्सा होता, सेंटरकडून तो मिळवून दिला आणि स्टेटकडून सुधीरभाऊ मुनगंटीवार जे आमचे अर्थमंत्री आहेत त्यांच्याकडून पण मिळवून दिला. एकंदरीत <clears throat> घरकुलचे जे कामं असतील, शौचालयाचे जे कामं असतील, एकंदरीत एक खासदार म्हणून लोकसभेला जे न्याय द्यायला पाहिजे माननीय खासदार अशोकजी नेते यांनी चांगल्या बऱ्यापैकी चांगला न्याय दिला आहे.
भाजपला असं वाटतं की पाच वर्षामध्ये विकासाची गंगा गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये वाहली. राष्ट्रवादीला हे दावे मान्य आहे का? राजे, काय सांगाल?
असं आहे, <clears throat> सगळं हे जे बोलले आहेत सगळं कागदावर आहेत. पहिले म्हणजे पंधरा लाख देतो म्हणाले, ते पंधरा लाख आले नाही. दोन कोटी लोकांना दरवर्षी नोकरी देतो म्हणाले, दहा कोटी लोकांना नोकरी भेटला नाही. हा हा प्रथम हे जे काम आहे हे पहिले करायला पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचं काय दहा हजार कोटी दिला, हे दिलं, ते दिलं, रस्ते तर काय दिसतच नाही, पैसे कुठे आहे हे सुद्धा मला दिसत नाही. आता फक्त बोलण्यामध्ये काय अर्थ राहिलेला नाही. आणि जे आम्ही पाहिलं इतका वर्षामध्ये जे खासदार होते हे जरा निष्क्रिय आहेत. रेल्वे येत आहे ते तर आम्ही पाच वर्षापासून ऐकत आहोत की रेल्वे येत आहे. ज्या दिवशी रेल्वे पोहोचेल गडचिरोलीला त्या दिवशी आम्ही सांगू की पोहोचला म्हणून. परंतु हा महत्त्वाचा भाग आहे की विकासाकरता निधी ज्याप्रमाणे यायला पाहिजे त्याप्रमाणे काय आलेला नाही.
तुम्ही फक्त नुसतं आश्वासन देता, आता निवडणूक तोंडावर आली त्यामुळे कुठेतरी आता आश्वासन देत सुटलेलं आहे असा आरोप राष्ट्रवादीचा आहे.
नाही नाही, असा आरोप नाही. पहा कसं असते, या देशामध्ये नव्वद टक्के रोजगार हे इन्फॉर्मल सेक्टरमध्ये आहे, म्हणजे जसं तुमचे शेतीवरचं काम असेल, आणि दहा टक्के रोजगार हे फॉर्मल सेक्टरमध्ये आहे, म्हणजे नोकरी आहेत. जर तुम्हाला या देशातली बेरोजगारी जर दूर करायची असेल तर कुठल्याही सरकारला इन्फॉर्मल सेक्टरमध्ये पैसा टाकले, साडेबारा हजार करोड समजा झाले, त्याचे टेंडर होतात. साहेब मंत्री होते, साहेबाच्या काळात पण त्यांनी पाहिलं, ते पालकमंत्री पण होते. टेंडर होतात, टेंडर प्रोसेस होतात. आपल्याकडे फॉरेस्टचा एक एकोणीसशे ऐंशीला काँग्रेसच्या काळामध्ये तो फॉरेस्ट ॲक्ट आला होता आणि त्यावेळी एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचे सिंचन प्रकल्प रद्द केले होते ऐंशीच्या कायद्यानुसार. तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता करता हे सगळ्या थोडासा वेळ लागू शकतो. आता पासष्ट वर्ष जर काँग्रेसची सरकार या देशामध्ये होती आणि रेल्वे नाही आली आणि चार वर्षात आम्हाला जर म्हणलं तर जरा हे हे नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे पा पासष्ट वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होती, काँग्रेसला विचार आहे म्हणजे की त्यांनी जे तुम्ही जे आरोप केले, म्हणजे तुमचे मित्रपक्ष राष्ट्रवादीने जे आरोप केले ते फेटाळून यासाठी लावले की इतके वर्ष तुमचीच सत्ता होती, तुम्ही काही केलं नाही, त्यामुळे तुम्हाला ते आरोप करण्याची नैतिकता नाही.
सगळ्यात पहिले मी जय महाराष्ट्र यांचं अभिनंदन करतो. दोन हजार नऊला आमचे खासदार मारोतरावजी कोवासे हे गडचिरोली चिमूरहून निवडून आलेले होते. त्यांनी हे रेल्वेचा मार्ग त्यांनी सर्व चालू केलं, त्यांनी सर्व केलेलं आहे आणि त्यांनी सगळी सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्या सुरुवाती झाल्यानंतर आता हे म्हणतात की आम्ही ते केलेलं आहे, हे त्यांचं बरोबर नाही. कोणत्याही म्हणतात त्यांची सुरुवात तर काँग्रेसनं सुरू केलेली आहे. इथं सुरजागडचा प्रकल्पासाठी जे गडचिरोलीपर्यंत येणार होते त्यासाठी. आणि हे म्हणतात की रोजगारचा प्रश्न आहे इथं आमच्या क्षेत्रामध्ये. मी म्हणतो आता आमच्याकडे हे दोन कोटीचे रोजगार देतो म्हणाले. पहिले चेन्ना प्रकल्प सांगितले, नितीन गडकरी साहेब आले होते मुलचेऱ्याला, तिथं सुद्धा त्यांनी सांगितले. पाच वर्ष निघून गेली पण तो त्याचं काही झालेलं नाही तिथं. आणि दुसरी गोष्ट असं झालं की आमच्या या सिक्स्टी नाईन ऐरी विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे त्यांनी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सुरू केलेले आहे, पाचो तालुक्यामध्ये आहे. तिथं टर्नर, वेल्डर, फिटर हे सगळे शिकवतात आणि हे मुलं जेव्हा तिथून निघतात तर त्यांचा उपयोग इथं काही होत नाही. हे जसे तर तसेच राहतात हे मुलं, बेरोजगारीमध्ये तिथंच राहतात. हे पाच वर्ष यांनी केलं तर काय केलं यांनी?
शिवसेना देखील हे खरंच दावे मान्य आहे का? म्हणजे त्यांचा मित्रपक्ष आहे, तुमचा भाजप मित्रपक्ष आहे, जे दावे भाजपकडनं केले जात आहे, काय वाटतं तुम्हाला खरंच मतदारसंघामध्ये पाच वर्षात विकास झाला?
काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे जे खासदार होते ते अत्यंत प्र अत्यंत निष्क्रिय दर्जाचे सर्व लोकांनी मान्य केलं. अत्यंत निष्क्रिय दर्जाचे खासदार होते, त्यांना फक्त खासदार बनायचं आणि दिल्लीला जाऊन बसायचं असं त्यांचं काम होतं. पण या शिवसेना भाजप आणि शिवसेना युतीचे जे खासदार आहे, अशोक नेते असो, याच्यापूर्वी खास हंसराजजी अहिर होते, त्या लोकांनी या भागाचा विकास सर्वोत्तम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते करत राहील.
काही मतदार आहे, काही स्थानिक पत्रकार देखील, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या सर्व पक्षांनी जे दावे केलेले आहे त्यांच्याबद्दल त्यांना काय वाटतं. सुरुवात स्थानिक पत्रकारांकडनं करूया. काय वाटतं, म्हणजे खरंच मतदारांकडनं जे अपेक्षा होत्या त्या पाच वर्षात पूर्ण झाल्या?
<clears throat> मला तर वाटत नाही, कारण भाजपची जी नीती आहे ती अशी आहे, आपलं ठेवा वाकून झाकून आणि दुसऱ्याचं पहा वाकून. ही परिस्थिती भाजपची आहे. भाजपचं करणं सरणं तेवढ्यापुरतं, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, प्रत्यक्षात कृती काहीच नाही. पालकमंत्र्यांनी एक रोजगार मेळावा घेतला होता. आज मला सांगा त्या रोजगार मेळाव्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला?
भाजपवर गंभीर आरोप झालेला आहे की तुम्ही रोजगार मेळावे ठेवले, किती लोकांना रोजगार दिले?
रोजगार मेळावा घेणं, मला एक तर प्रश्न मी असा विचारतो की असा रोजगार मेळावा कधी झाला होता का या क्षेत्रात? त्यांनी प्रयत्न केला, रोजगार मेळावा घेतला, त्याचे आउटपुट चांगले आहेत. म्हणजे काही काही गोष्टी कशा आहेत, शॉर्ट टाईमचे असतात, काही लॉंग टाईमचे असतात. त्याच्यामुळे रोजगारासाठी मुद्रा लोन जे योजना चालू केली देशातल्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींना सहा लाख हजार करोड निधी दिला आणि त्याच्यातून तेरा करोड जनतेला तो लोन मिळाला. मग आता मला सांगा, तेरा करोड जनतेला लोन मिळाला, कोणी पांठेला टाकत असेल, कोणी चाय टपरी टाकत असेल, त्याचा कुटुंबाला त्याला रोजगार नाही मिळाला.
गडचिरोली लोकसभा मतदारसंघात किती लोकांना मिळालं मुद्रा लोन?
बऱ्याचपैकी रो लोकांना रोजगार मिळाला. ह्या जेवढ्या सगळे मी आता पहिल्यांदा सांगितलं पैसे मिळाले, त्याच्यात इन्फॉर्मल सेक्टरमधले सगळ्यात जास्त लोक रोजगाराला लागलेले आहेत.
बाबा, तुम्हाला मान्य यांचे दावे, खरंच लोकांना मुद्रा लोन मिळालं, रोजगार मेळाव्यामध्ये रोजगार मिळाला?
मला तर काय दिसत नाही कोणाला <clears throat> किती रोजगार मिळाला आहे, काय मिळालं हे तर काही दिसत नाही. हे फक्त एक इलेक्शनमध्ये आपल्याला दाखवायचं होतं की आम्ही रोजगार मेळावा घेत घेत आहोत. चाळीस हजार लोकांना बोलवले, चाळीस हजारपैकी एक कमी कमीत कमी दहा लोकांना तरी रोजगार, एकाला रोजगार नाही.
काय वाटतं, म्हणजे जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे राजकीय पक्षात, एक पत्रकार, स्थानिक पत्रकार म्हणून तुला काय वाटतं, पाच वर्षात खरंच मग विकास झाला?
हा, आता राजकीय पक्ष म्हटलं तर एकमेकावर दावे प्रतिदावे करणारच आहे, परंतु वस्तुस्थिती या ठिकाणी पाहायला गेलं तर जिल्हा का विकासापासून वंचित आहे. मेन गोष्ट म्हणजे या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही आणि दुसरी म्हणजे शिक्षण, शिक्षणासाठी बाहेर जायला लागतं. त्यामुळे या ठिकाणचं जी जलसंपदा आहे, इथली वनसंपत्ती, याच्यावर आधारित जे प्रकल्प या ठिकाणी उभा राहिला, आपण जो सुरजागड पाहतो पण तोही त्याचा लोहखनिज बाहेर चाललाय, त्यामुळे मायनिंगला इथे विरोध होत आहे. त्याचप्रमाणे शिक्षण जे आहे उच्च दर्जाचं त्या ठिकाणी या, या ठिकाणी मिळणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
स्थानिकांचे असे जे मुद्दे आहे म्हणजे रोजगार असो, शिक्षण असो, पाच वर्षामध्ये यावर काही काम झालं का?
जो युवक बेरोजगारांच्या नावावर जे माननीय अशोक नेता यांनी निवडून आले, मी निवडून आल्यानंतर सुरजागड प्रकल्पात तुमच्या जिल्ह्यात आणि तुमच्या स्थानिक ऐरी विधानसभा क्षेत्राअंतर्गतल्या युवकांना रोजगार देऊ असं बोलून आज ते निवडून आले आणि युवक बेरोजगारावर आज अन्याय केलेला आहे.
टपली के सुरजागढ़ के अंदर में सर्रास माल यहाँ से उत्खनन होकर बाहर घुग्घुस यहाँ पे जा रहा है और मुख्यमंत्री जी हमारे कोनसरी में आके उद्घाटन करे हैं वहाँ पे और माल यहाँ से जा रहा है. सिर्फ कंपनी यहाँ खड़े रहे होने, होने, बनने वाली है ये बोलकर उन्होंने नहीं किया, दो साल से यहाँ से लोगों की दिशा भूल करके यहाँ से माल बाहर लेके जा रहे. और सिरोंचा के अंदर में मेडीगट्टा जो प्रकल्प है वो तेलंगाना, हमारा पानी जो तेलंगाना यहाँ से पानी उठा के तेलंगाना लेके जा रहा है. एशिया खंड के अंदर में सबसे बड़ा वो अस्सी हजार करोड़ रुपए का प्रोजेक्ट है वो. और वो जितने सिरोंचा पट्टे के अंदर जितने बीस से बाईस गांव के लोगों को उसका फटका बैठने वाला है.
म्हणजे जर का बघायचं झालं तर सिंचनाचा एक प्रमुख प्रश्न आहे आणि तेलंगणा बाजूला आहे, Maharashtra च्या हिश्श्याचं पाणी तेलंगणा पडून घेऊन जातं. तुमची सरकार होती, पाच वर्षात काही झालं नाही.
माझा तर पहिला प्रश्न असा आहे की जर तुम्हाला सिंचनचे प्रकल्प पाहिजे तर मग करायचे कसे? प्रॉब्लेम हे येणारच, काही शेतकऱ्याला थोडासा फटका बसेल. काही तुम्हाला सांगतो, मेडीगट्टा प्रकल्पाचा बेसिक कन्सेप्ट काय माहिती आहे का? चवेल्याला एक धरण होत आहे, चवेल्याला तिकडून येणारा पूर्ण पाणी अडवल्या जाईल. मग चवेल्याच्या धरणापासून तर मेडीगट्टापर्यंत एवढाच पाणी फक्त तिकडे येईल. वॉटर लेवल तुम्हाला माहीत आहे, आता हा विषय नाही, पण भूगर्भाचा जर तुम्ही अंदाज घेतला तर वॉटर लेवल खूप खाली गेला आहे. तो प्रकल्प झाल्यामुळे आता तुमचा वॉटर लेवल वाढेल, तुम्हाला पिण्यालाही पाणी मिळेल. कधी कधी कसं होते, आम्ही चामोर्शीमध्ये एक प्रकल्प बनवलो, त्याला सावलीला पण जातो. नाही नाही, एक लक्षात ठेवा, काही बोलत नाही. नवीन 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 टेक्नॉलॉजीनुसार हे चुकीचं बोलतायत, कोणते गाव बुडत नाही. नवीन टेक्नॉलॉजीनुसार नवीन नवीन टेक्नॉलॉजीनुसार मला एक सांगा, हे बोलताना मी चुपचाप राहिलो ना? नाही नाही, नवीन नवीन टेक्नॉलॉजीनुसार तुमच्या थडीला पाणी लागलं की बाकीचा वाहून जातो, त्याच्यामुळे कोणी डुबण्या गिबण्याचा प्रश्न नाही. आता नवीन टेक्नॉलॉजीनुसार तुमच्या थड्याला जर जिथपर्यंत पाणी लेवल आहे ते लावलं की बाकीचं पाणी निघून जातो बाहेर, त्याच्यामुळे हे नाही. दुसरी महत्वाची गोष्ट आणि दुसरी गोष्ट अशी की बेरोजगारीचा प्रश्न आहे. बेरोजगारीमध्ये सुरजागड जो प्रकल्प आहे, सुरजागड प्रकल्पाला पाचशे हेक्टर जमीन लागतो. मला सांगा, इथं वन विभागाचा आहे, त्यांना जर जमीन आम्हाला जमीन द्यायची आहे तर ते इथं करतील ना. कोणताही उद्योग येताना त्याच्या काही अटी असतात.
मला एक सांगा, एखादा रोजगार देणारा एखादा कोणता प्रकल्प भारतीय जनता पक्षाने आणला का पाच वर्षामध्ये मतदारसंघात?
नाही नाही, या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये कोणताच प्रकारचा प्रकल्प आलेला नाही आहे. आता फक्त इथे जे लोखंड आपला निघत आहे सुरजागडवरून ते फक्त चोरी करून ते लॉयडवाले घेऊन चालले चंद्रपूरला. सगळं चंद्रपूरला पोचण्याचं काम चालू आहे. इकडचे गडचिरोलीचे लोक वंचित राहिलेले आहेत. मेडिकलबद्दल बोलले ते आमचे पालकमंत्री बोलले की जर एक एकही शेत बुडाला तर मी त्याच्यामध्ये बुडतो. आता ते किती शेत बुडणार आहेत, ते बुडणार आहेत का शेती बुडणार आहे ह्याच्याबद्दल आता त्यांनी स्वतः सांगावा.
अडचण अशी आहे की एक तर तुमचं असं म्हणणं आहे की या क्षेत्रामध्ये रोजगार पाहिजे सिंचनाच्या, मग कसं करणार सांगा? कशा दुसरा पर्याय व्यवस्था सांगा ना. आजपर्यंत पासष्ट वर्ष काँग्रेसची सत्ता होती, तुम्ही तर एखादा सांगा ना काही केलं काहीकडे. आता करायला गेला तर तुम्ही म्हणता की हे डुबतं, तर असं कसं होईल?
उद्घाटन होके दो साल हो गया है. कितने साल? दो साल हो गया है. दो साल में एक ईंट का टुकड़ा वो कौन सा प्रकल्प नहीं है. हा? अगर पहले वो प्रकल्प तुम वहां पे खड़े करो, उसके बाद ही तुम लाल मेटल को बोलो ना माल उठाने के लिए.
शेतकऱ्यासंदर्भात काही प्रश्न आहे, खरंच शेतकऱ्यांना हमी भावासंदर्भात काही न्याय मिळाला का मागच्या पाच वर्षामध्ये, हे आपण जाणून घेऊया. या भागातले जे काही शेतकरी आहे, काय वाटतं तुम्हाला पाच वर्षात शेतकऱ्यांना खरंच न्याय मिळाला? हमी भावाचा प्रश्न असो किंवा इतरही सिंचनाचे प्रश्न असो, काही सुविधा मिळाल्या पाच वर्षात?
सर, मला एक म्हणायचं आहे, बाबा पंधरा वर्ष मंत्री होते, आमदारही होते, हा पासष्ट वर्ष राज्य केले, काँग्रेस सरकार असो का बीजेपी सरकार असो. आज चारच वर्ष झालं बीजेपी सरकार आहे, तर स- पासष्ट ते सत्तर वर्ष का काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हाही राज्य हा तेव्हा तेव्हाही न्याय मिळाला नाही हमी भावाचा आणि आजही मिळत नाही. तो स- सम समतोलच आहे, समतोल.
ठीक आहे, आणखी काही मतदार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया, त्यांना काय वाटतं एकंदरीतच. काय सांगाल की शेतकऱ्यांना खरंच न्याय मिळाला?
या भागामध्ये कोणताही नवीन प्रकल्प आलेला नाही. जो प्रकल्प इथं सुरू आहे, जसं बांबू प्रकल्प बल्लारपूरला इथून कच्चा माल जातो, तोही या बीजेपी सरकारनं बंद केलेला आहे आणि येथील बेरोजगारांना जास्त बेरोजगारी वाढलेली आहे, म्हणून इथले लोक बाहेर दुसऱ्या प्रदेशामध्ये जाऊन आपले रोजगार ढूंढत आहेत.
मागच्या पाच वर्षामध्ये खरंच रोजगारासंदर्भात काही प्रकल्प देण्याचा प्रयत्न केला का बीजेपीने?
मागच्या पाच वर्षामध्ये रोजगार तर काहीच नाही, पण सर्वात जास्त निधी गडचिरोली क्षेत्रामध्ये या बीजेपीच्या साडेचार वर्षामध्ये आलेला आहे, हे आम्ही विसरू शकत नाही.
शेतकऱ्यासंदर्भात खरंच म्हणजे हमी भावाचा प्रश्न असो की इतके धान उत्पादक शेतकरी असो, कापूस उत्पादक शेतकरी असो, जंगली भाग आहे अभयारण्याच्या लगत असणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असो, खरंच शेतकऱ्यांना न्याय मिळाला या पाच वर्षात?
शेतकऱ्यांना बिलकुल न्याय मिळालेला नाही. धानाला कोणत्याच प्रकारच्या हमी भावाचा वाढ दिलेला नाही. आता त्यांनी दोन हजार रुपये म्हणजे रोजचे सतरा रुपये शेतकऱ्यांची खूप मोठी थट्टा केलेली आहे बीजेपी सरकारने. आज जे दोन हजार रुपये टाकले, वर्षाचे सहा हजार आणि दिवसाचे सतरा रुपये. अरे काँग्रेस, मी का म्हणत आहो, जे राज्यकर्ते आहे, जे राज्यकर्ते आहे त्यांना प्रश्न विचारायचा आहे. जे राज्यकर्ते नाही त्यांना का प्रश्न विचारता? जो सत्तेवर आहे त्यांना प्रश्न विचारावा लागेल ना.
शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाच वर्षात?
असं नाही आहे ना.
मला म्हणायचं साहेब, रोजगार या आधी पण पेपर मिलच्या नावावर रोजगार हिसकला गेलेला आहे आमच्या युवा युवा लोकांचा.
जेव्हा ते येतील त्यांना आपण प्रश्न विचारू, त्यांनाही सोडणार सोडणार जे जो असेल, जो जो सत्तेवर असेल.
आता हे जो सुरजागडचा आहे, आज तो गोटा सरळ चाललाय कुठं कोनसरीच्या नावानं. मला हे म्हणायचं आहे, हे गोटा अर्धा नेल्यानंतर इथं का वाचल, नंतर तो कंपनीवाला म्हणाल का इथं इथं म्हणाल आमची फॅक्टरी टाकायची नाही का, आमची हैसियत नाही आहे, तेवढा माल नाही आहे, असं म्हणून तो बंद.
दोनशे वर्ष चालणार एवढा मोठा आहे, नाही होत खतम. एक महिन्यात काही नाही होत, दोन
आमची म्हणजे लोकांची दिशाभूल करून राहिले,
दोनशे वर्ष चालते ते, एवढा मोठा तिचा खान आहे.
मला काय वाटतं मला पाच वर्षात रोजगार असो किंवा शेती संदर्भात काय कामं झाली?
लोकांची दिशाभूल.
हे बघा, मोदी साहेबांनी सर्व कामं चांगले केलेले आहेत. कसं एक उज्ज्वला योजना, यामध्ये सहा करोड गरीब लोकांना गॅस वितरण केलेलं आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपये गरिबांना देत आहे. स्वच्छता अभियान अंतर्गत सात करोड लोकांना स्वच्छतागृह मिळाले आहे. जनधन योजना बारा रुपयामध्ये दोन लाख रुपयाचा विमा मिळाले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा सहा लाख रु सहा लाख घरे मिळत आहे. श्रमयोगी कामगारांना तीन हजार रुपये पर मंथ पेन्शन देत आहे साठ वर्षाच्या वरील लोकांना. प्रधानमंत्री.
आणखी काय आणखी काही मतदार आहे, काय वाटतं, काय सांगाल शेती आणि रोजगार संदर्भात काही झालं मतदारसंघात?
मला सर्वात आधी हे म्हणायचं आहे, जे आमचे भाजपाचे सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, थोड्या वेळ पूर्वीच आदरणीय माजी राज्यमंत्री धर्मराव बाबा आत्राम म्हणाले होते की यांची सर्व योजना कागदावर आहे. ते आता कागद वाचून दाखवले, कागदावरच आहेत, प्रॅक्टिकली काहीच नाही. हे त्यामागचं सिद्ध करून दाखवलं.
भारतीय जनता पक्षावर एक आरोप केला जात आहे. मला एक सांगा, शेती संदर्भात घेऊ सर्वात पहिला प्रश्न, आता त्यांनी जो आक्षेप घेतला की तुमच्या सगळ्या ज्या काही योजना त्या कागदावर आहे,
नाही आहे. तुम्हाला सांगतो, या देशामध्ये इंटरनेट आहे. तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर त्या संदर्भित अधिकाऱ्याकडे जर तुम्ही जाऊन गेलं, कसं आहे आजच्या जगामध्ये टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आम्ही म्हणतो का सगळं कागदावर आहे, हे चूक आहे. दोन क मोदीजींनी एक आव्हान केलं होतं की या देशातल्या श्रीमंतांनी गॅसची सबसिडी सोडा. दोन करोड जनतेनी सबसिडी सोडली, पाचशे गुणीला दोन करोड करा, जितके पैसे होते तितके त्या पैशामध्ये बारा करोड लोकांना लागत होतं.
यांचे दावे खरंच खरे आहे?
त्यांचे दावे पूर्णपणे खोटे आहे, कारण उज्ज्वला गॅस योजनेबद्दल जे बोलतात ना, सुरुवातीला फक्त दोन ते तीन किलो सिलेंडर भरून मिळतो, त्याच्यानंतर जेव्हा नेक्स्ट टाइम सिलेंडर संपते त्यावेळी हजार रुपये देऊन ते सिलेंडर भरावं लागते. आणि तुम्ही सांगा, ज्या ठिकाणी एजन्सी असते आणि त्याचं गाव जो आणि सबसिडीचा पण ज्या ठिकाणी त्याचं गाव असते त्याच्यापासून एजन्सी खूप लांब असते, त्याला नेणे आणण्याचा खर्च, सगळ्या गोष्टीचा खर्च या सर्वसाधारण माणसाला परवडणार नाही आहे.
आरोग्यासंदर्भात काही झालं या मतदारसंघात पाच वर्षात?
बिल्कुल कुछ नहीं हुआ है. ये जिले की आरोग्य और शिक्षण जो है मूलभूत समस्या है. यहाँ पर गरीबों को सही इलाज नहीं मिलता. यहाँ पर आलापल्ली की घटना है, एक साल पहले उपचार करने के लिए एक प्रेग्नेंट औरत गई थी तो वहाँ पर उसका प्रसूति हो गया था.
गोष्ट आहे साहेब, आलापल्लीमध्ये दोन हजार चौदा मध्ये जाहीर सभा झाली होती. देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यावेळेस सहा महिना अगोदर नितीनजी गडकरी साहेब हे दोघे आलापल्लीला आले होते. त्यांनी वेगळा एक वेळा आम्हाला सत्तेत आणा, आम्ही वेगळा विदर्भ करून देऊ. चार साडेचार पावणे पाच वर्ष झाले आहे. आता आचारसंहितेला फक्त आठ ते दहा दिवस उरले आहे. वेगळा विदर्भ आहे कुठं कुठं आहे?
विदर्भ
भारतीय जनता पक्षाला तो विचारू प्रश्न.
विदर्भ देण्याची धमक फक्त भाजपामध्ये आहे. का हा, एक एक मिनिट,
चार दिवस झाले, उरले किती? आचारसंहितेला उरले किती? चार दिवस उरले आहे.
एक मिनिट, आहे कसं, एक लक्षात ठेवा,
कुठं आहे धमक? कुठं आहे? कुठं आहे धमक? कुठं आहे धमक? दाखवा कुठं आहे?
विदर्भ देतो, विदर्भ देतो हे Maharashtra विदर्भ पहा पहा थांबा, थांब ना, बोलू दे ना, बोलला ना तू, आता बोलला ना, थांब ना.
हा, तुम्ही भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्या म्हणलं. जनता विदर्भाची दिली दिली ना, दिली ना.
विदर्भ देतो म्हटले Maharashtra चे मुख्यमंत्री, Maharashtra च्या इलेक्शनला अजून एक वर्ष वेळ आहे. विदर्भ देतो म्हणले म्हणजे आतापर्यंत पासष्ट वर्ष काँग्रेसनं विदर्भ दिला नाही, ते देऊ शकत नाही, फक्त भाजपवाले देऊ शकतात. आता हे आवीसवाले यांचा एकही आमदार नाही, आता एक आमदार आहे तोही पडलाय, तर हे कसे विदर्भ देणार आहे? हे मागणी करतात, अडचणीत आणतात.
मागणी आम्ही नाही
देणार आहे का भाजप?
देणार आहे ते.
मागणी भाजप पक्ष केली आहे मागणी, आम्ही नाही केलं मागणी.
येणाऱ्या काळामध्ये पक्ष यावर सकारात्मक विचार करणार आहे.
तुम्ही दोन हजार चौदा मध्ये आश्वासन दिले होते आम्हाला.
बाबा, काय सांगाल, म्हणजे पाच वर्षात आरोग्य संदर्भात, म्हणजे आदिवासी जे छोटे मुलं असतो किंवा महिला असतो यांच्या आरोग्य संदर्भात खरंच काही काम झालं मतदारसंघामध्ये? काही त्या आदिवासींना न्याय मिळवण्याचा प्रयत्न सरकारने केला?
नाही, नवीन दवाखान्याचं काम उद्घाटन झालं नाही, ते भूमिपूजन झालेलं आहे. ते बनायला आणखी तेरा चौदा महिने लागतील. दोन ते गडचिरोलीला बसून बटन दाबले, इकडचं उद्घाटन, चिचडोहचं उद्घाटन, म्हणजे एकाच वेळी दहा पंधरा उद्घाटन बसून गडचिरोलीला, म्हणजे त्याने इकडे यायला फुरसत नाही.
मागच्या पाच वर्षामध्ये या गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये खरंच आदिवासींना न्याय मिळाला का, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवात मतदारांकडनं करू, नंतर नेत्यांवर क्लोज करू की नंतर नेत्यांना काय वाटतं. काय वाटतं, पाच वर्षात खरंच या मतदारसंघात आदिवासींना न्याय मिळाला, आदिवासी जे काही प्रश्न आहेत ते खरंच सुटले?
<clears throat> नाही, अजिबात नाही. कारण मी जसं सांगितलं, फक्त बीजेपी ओरडण्याचं काम करते, गवगवा करण्याचं काम करते. प्रत्यक्षात जसं आता थोड्या वेळापूर्वी प्रकाश गेडाम साहेबांनी म्हटलं की मोबाईलमध्ये नेटवर्क आहे, मोबाईलमध्ये नेटवर्क राहून आदिवासी विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे फॉर्म किंवा इतर फॉर्म ती भरल्या जात नाही.
अच्छा, ठीक आहे. आदिवासी विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, बरोबर. काय वाटतं तुम्हाला, आदिवासींना पाच वर्षात न्याय मिळाला खरंच मतदारसंघात?
आदिवासींना बिलकुल न्याय मिळालेला नाही, कारण त्यांचं जे स्कॉलरशिप आहे ते रेग्युलर भेटतच नाही. वेळ गेल्यानंतर, वर्षानंतर, दोन वर्षानंतर, हे जे आता गेडाम साहेब सांगितले ऑनलाईन झाला, ऑनलाईनचा इकडे कोणताच फायदा नाही. ऑफलाईन होता ते बरोबर मिळत होते.
जवळजवळ वीस लाख आदिवासी लोकांना जमिनीतून हिसकावून घ्यायचं, काढून टाकायचं बाहेर, अशा प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये झालेला आहे. आणि ते सुद्धा इतका मोठा भयानक परिस्थिती आता या राज्यामध्ये निर्माण होणार आहे की आपल्याला फार मोठा इथे लोकांच्या आदिवासींच्या भावना <clears throat> याच्यामध्ये फार मोठा भावना निर्माण होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा जमिनीबद्दल फार मोठा अन्याय आमच्यावर झालेला आहे. मुख्य म्हणजे आमचा मुद्दा एकच राहणार आहे, रोजगार सिंचन या क्षेत्रामध्ये झाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि शिक्षण सुद्धा प्रसार झाला पाहिजे. हे तीन मुद्दे घेऊन आम्ही या राज्यामध्ये विध लोकसभेमध्ये आम्ही जाणार आहोत.
आपके चुनाव के मुद्दे कौन से रहेंगे?
हमारे चुनाव के मुद्दे है, यहाँ पे सबसे बड़ा रोजगार का प्रश्न है, सबसे बड़े रोजगार रहेगा, खेती की सिंचाई का रहेगा और शिक्षण का रहेगा।
ठीक आहे. भारतीय जनता पक्षाचे मुद्दे राहून गेले, त्यांना या निवडणुकीमध्ये पुढे जायचं आहे, ते कोणते मुद्दे घेऊन पुढे जाणार आहे, कोणते मुद्दे असेल?
आम्ही सर्वात पहिले मुद्दा घेऊन जाणार आहोत या देशातल्या बावन्न टक्के ओबीसीकडे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस कलम संविधानामध्ये लिहिलं आणि सांगितलं की या देशातल्या ओबीसी समाजाला तुम्ही आयोग नेमा आणि न्याय द्या. आजपर्यंत आयोग नेमला गेला नाही. मोदीजीने ओबीसीचा आयोग नेमला, राज राज्यसभेत आणि लोकसभेत तो मंजूर केला आणि आता तो आयोग गव्हर्नमेंटला पैसे देणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही Maharashtra मध्ये स्वतंत्र ओबीसीचं मंत्रालय केलं, साडेतीन हजार करोड रुपये दिले आणि काँग्रेसच्या काळामध्ये, पहिलेच्या काळामध्ये एकोणीस टक्के आरक्षणामधून सहा टक्के आरक्षण आणलं होतं. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा एकोणीस टक्के आरक्षण करू. या मुद्द्याला घेऊन आम्ही समोर जाणार आहोत.
कसा खासदार अपेक्षित आहे दोन हजार एकोणीस मध्ये?
आम्हाला तर खासदार अगदी दमदार हवा आहे, दमदार. या ठिकाणी जे भाजपाचे भाजपाचे जे सन्माननीय पदाधिकारी बोलत आहेत ना, अगदी ते पोपटपंची सारखे बोलत आहेत. म्हणजे हे सर्व आहे ना, इथं डिबेट आहे म्हणून माहित होतं, सर्व ते शिकून घेतले काय बोलायचं आहे. पोपटपंची यांच्याकडे निव्वळ आहे ना खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, निव्वळ जुमलाबाजी, निव्वळ जुमलाबाजी.
कसा खासदार अपेक्षित आहे? कसा खासदार अपेक्षित आहे?
हा खासदार सर्व जे लोकांचे जे अपेक्षा आहेत ते पूर्ण करणारा, सिंचन आणि बाकीचे जे सर्व जे विकास आहे ते लोकांची इच्छा पूर्ण करणारे खासदार आम्हाला आवश्यकता आहे.
ठीक आहे, तुम्हाला कसा खासदार अपेक्षित आहे?
आपल्याला सर्वसामान्याचा बेरोजगार हटवणारा पाहिजे आम्हाला, प्रत्येक प्रत्येकाला रोजगार देणारा.
बेरोजगार हटवणारा, रोजगार देणार. तुम्हाला कसा खासदार अपेक्षित आहे?
आमचे जे सन्माननीय खासदार साहेब आहे अशोक नेते साहेब यांनी साडेचार वर्षापूर्वी ऐरीच्या चौकात बोलले होते, सिंचनाविषयी बोलले, पण प्रत्येक गोष्टीविषयी बोलले. माझा एकच प्रश्न आहे भाऊ, एक सेकंद घेतो मी. जर समजा या खासदार साहेबांच्या गाडीला लॉगबुक जर असताना माहीत झालं असता त्यांचे किती दौरे झाले आमच्या विधानसभा क्षेत्रात.
विकासासाठी जो प्राधान्य देईल असा खासदार आम्हाला हवा आहे आणि इथले जे प्रश्न सोडवायला आधी.
कसा खासदार अपेक्षित आहे तुला?
जनसामान्य की प्रश्न को लेकर आगे बढ़ने वाला खासदार हमको चाहिए. हम यहाँ के स्थानिक होने की वजह से हम लोगों को रोजगार नहीं मिल रहा है. आरोग्य, शिक्षण हमारी मूलभूत समस्या है. यहाँ पर रास्ते बरोबर नहीं है. जो इसके ऊपर काम करेगा हम उसके साथ रहेंगे.
कसा खासदार अपेक्षित आहे तुला?
जो युवक बेरोजगारांना रोजगार देऊ शकतो असा खासदार आम्हाला हवा आहे. फक्त फोकलेबाज, आश्वासनबाज खासदार आमच्या आम्हाला नको.
तर एकंदरीत आपण बघू शकतो की कशा प्रकारे एकंदरीतच आरोप प्रत्यारोप या चर्चेदरम्यान पाहायला मिळाले. पण गडचिरोली लोकसभा मतदारसंघामध्ये असे अनेक प्रश्न आहे जे आजपर्यंत ते सोडले गेलेले नाही. अनेक पक्षांनी ते सत्ता गाजवली, मग ते काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, सर्वच पक्षांनी मतदारांवर अन्याय केले अशी भावना मतदारांची देखील पाहायला मिळाली. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये एक परिवर्तन हवं अशी मागणी काही मतदारांना मतदारांकडून पुढे येत आहे. तर भारतीय जनता पक्षाने जे दावे केले की विकासाच्या मुद्द्यावर ते निवडणूक लढणार आहे, त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नेमकं गडचिरोलीमध्ये काय होतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन दिनेश सातपुतेसह tushar kohale, जय महाराष्ट्र न्यूज, गडचिरोली.